मित्रो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपलं नवीन व्हिडिओमध्ये. साधारण मित्रांनो पेरणीच्या नंतर 20-21 दिवस झाले की रोपे वाढू लागतात, मस्तपैकी लावणीसाठी होतात. आणि आता लावणी लावण्यासाठी रोपे वाढलेले आहेत आणि बऱ्याच जणांनी आता लावणी लावण्यासाठी सुरुवात केलेली आहे, कारण पाऊसही छान पडतोय. कारण बरीचशी शेती ही कोकणातील धड पाण्याची म्हणतात, म्हणजेच पावसावर आधारित असते. पावसाचं पाणी पडेल त्यावर भात शेती केली जाते. कारण पाणवठ्याच्या ठिकाणी जिथे उमलाडं वगैरे सुटलेत, पाणी वगैरे आहे त्या ठिकाणी पाणी मिळतं, परंतु काही ठिकाणी जी धड पाण्याची शेती आहे ना तिथे पावसाच्या आधारावरच पाणी जे मिळेल ना त्यावर शेती केली जाते. लावणी लावण्यासाठी सुरुवात झालेली आहे. चला पाहूया व्हिडिओ.
या वरच्या मळ्या अगोदर लावून घेतल्या आहेत, कारण जेणेकरून खाली पाणी मिळत जाईल. पावसाचं काय रात्रभर पडतो, मध्ये मध्ये जातो. त्या पाऊस पडल्यामुळे मळ्यांमध्ये पाणी बघा साचलं आहे, कारण लावणी लावलेल्या मळ्यांमध्ये पाणी साचून राहतं चिखलावरती व्यवस्थित. या मळ्यांमध्ये पण पाणी साचलेलं आहे. आता काय फक्त एकच आहे, एका मळीला पाणी भरपूर होऊन जाईल. इथे थोडी दाढ पेरली होती, त्याच्यामध्ये लावली. आणि आई वगैरे इकडे वरती दाढ काढते. आईने आमचे माझ्या पप्पांचे काका म्हणजे माझे चुलत आजोबा, काटा भरला वाटतं, म्हणजे चुलत आजोबा इकडे दाढ काढतायत. आणि इकडे पुढे सुनीलचा जोत बांधलेला आहे बघा. सुनीलने लावणी लावायला सुरुवात केली आहे. असा बांध फोडून पाणी लावतोय बघा मळीला. त्या मळीची चिखल झाली आहे, थोड्या पेंड्यावरती ते ठेवलं तिथे. हे पाणी आता लागेल असं मळीला. हळूहळू मित्रांनो बघा पूर्ण मळीला पाणी लागत आलं आहे. मळीची चिखल झाल्याच्या नंतर, कारण पावसाचं पाणी व्यवस्थित चिखल खाली बसल्याच्या नंतर पाणी व्यवस्थित साठून जातं मळ्यांमध्ये, तेच पाणी वापरायला मिळतं. आई आमची लावणी लावायला सुरुवात केली आहे बघा. मलाही जायचं आहे आता मदत करायला तिला.
दगड आहे ना तिथं? सकाळी आणि दुपारी, सकाळी दोन तीन मळ्या लावून होतात. त्यानंतर दुपारी त्यांना बांधतो बैलांना, गवत वगैरे खायला घालतो. पुन्हा संध्याकाळी संध्याकाळी दोन मळ्या होतात. आणि आता त्यांच्या आंघोळीचा टाईम झाला आहे, त्यांना व्यवस्थित आता आंघोळ घालून नंतर वाड्यामध्ये बांधू. हा व्हिडिओ मित्रांनो इथे संपवतो आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.